बटाट्याचे वेफर्स करणार आहे. बटाटे मी घेतलेले आहेत आणि ते बटाटे मी वेफर्स करण्यासाठी घेतलेले आहेत. मोठा मोठा बटाटा आहे, ते छिलायचा असा असा छिलून घेतल्यानंतर मग ते पाण्यामध्ये टाकायचे. बटाट्याचे वेफर्स करणार आहे, त्याच्यासाठी मी बटाटा घेतला, तो छिलून घेणार आहे असा. बटाट्याचे सगळे सालं काढून घ्यायचे वरचे. आणि आपण हे पाणी घ्यायचं स्वच्छ आणि त्याच्यामध्ये बटाटे ठेवायचे, पाण्यामध्ये ठेवायचे, नंतर त्याचे चिप्स करायचे. मग अशी खिसणी घेतलेली. आता हे बटाटे छिलून झालेत छान आपले. आता मी हे बघा असे खिसून घेणार आहे, त्याचे वेफर्स होतात. आणि ते पाण्यातच ठेवायचे, पाण्यात नाही ठेवले ना तर काळे पडतात. मग असे बटाटा घेतलाय, छिलून झालेत माझे. मी पाण्यामध्येच ठेवले होते आणि पाण्यामध्येच वेफर्स करते मी, काळे पडत नाही म्हणजे आपले. असं खिसणीचा वापर करून मी वेफर्स करून राहिले. असे वेफर्स झालेले आहेत माझे. हे बाई असे गोल गोल छान, तुम्ही पाहू शकता कसे छान झाले. आता हे मी सुकवणार आहे. वेफरसाठी मी पाणी उकळून घेते, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं वेफरसाठी. हे मीठ टाकते कारण की मीठ जास्त आहे आपल्याला, कारण पाणी नाही ठेवायचे, वेफर्स काढून घ्यायचे. आता पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे मी. आता हे त्याच्यामध्ये हे मी वेफर्स केलेले आहेत असे, ते सगळे पाण्यामध्ये टाकणार आहे. हे मी सगळे पाण्यामध्ये एक उकळी काढून घ्यायची, लई नाही काढायची, म्हणजे आपल्याला अशा प्रकारे पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता मी हे वेफर्स पाण्यातून काढून घेणार आहे. असे एक उकळीतच छान झालेले आहेत ते. जास्त उकळी काढायची नाही कारण की बटाट्याचा चिकदा होतो. मीडियम काढायची, एकदम एकच उकळीत घ्यायची काढून.
असे मी काढून घेते सगळे झारेनी आणि चाळणीमध्ये काढून घेते. असे चाळणीत काढून घेते आणि आता हे थंड झाले की थोडेसे मी सुकायला टाकणार आहे. अशा प्रकारे वाळवून आपले साबुदाणे पापड्या तयार झालेले आहेत ह्या. आता हे तळून खाईन सारखे झालेले आहेत, मस्त तळल्यावर छान लागतात. मी तळून सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कसे मस्त गोल गोल पातळ आणि पिवळे धमुक झालेले आहेत. अशा काळपट अजिबात पडलेलं नाहीये, मस्त दिसतात हे. अशा प्रकारे आपले तळून वेफर्स फुगलेले आहेत, छानपैकी छान झालेले आहेत. तुम्ही करून बघा. गुपटूप चॅनलला जा, लाईक करा, शेअर करा. माझी रेसिपी कशी वाटली ते कळवा.